कळवा रेती बंदर येथील कल्याण लोकसभा मतदारसंघातील उमेदवार उबाठा गटाचे व महाविकास आघाडीचे वैशाली दरेकर यांची कळवा रेती बंदरहून कळवा नाक्यापर्यंत महारॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या आयोजनामध्ये तरी आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई, जितेंद्र आव्हाड यांची उपस्थिती लक्षणीय आहे. महाराष्ट्र 04 न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण कळवा रेती बंदर येथे आलेलो आहोत. तरी इथे महाविकास आघाडीचे उमेदवार वैशाली दरेकर यांची प्रचार रॅलीची सुरुवात होणार आहे. तरीही
दरेकर निवडून येतील म्हणजे येतीलच, इतर गद्दारांना क्षमा नाही. दिघे साहेबांचं घोषवाक्य होतं, त्यामुळे वैशाली दरेकर 100% कल्याण निवडून येणार. आम्ही एक असताना निवडून दिलेला आहे. आता शिवसेनेत आम्ही एकनिष्ठ असताना निवडून दिलं आहे. आता शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा विजय होणे शक्यच नाही. कारण का पंतप्रधान साहेबांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, म्हणून ते 25 सभा घेतलेल्या आहेत. एवढा मोठा देशाचा नेता जर येऊन सभा घेतो, ह्याचा अर्थ काय होतो? 100% बीजेपी कुणालाही आवडला नाही. बीजेपीने रोजगार दिला नाही, ते महाराष्ट्राच्या बाहेर आहेत. त्यामुळे ह्या
रॅलीमध्ये सहभागी व्हायला लागतं. आमच्या उद्धव साहेबांच्या आणि महाविकास आघाडीच्या विरुद्ध त्यांना रस्त्यावर फिरावं लागतं. ताकद आहे खऱ्या शिवसेनेची. आणि मला वाटतं माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे काम केलेलं होतं, पक्षप्रमुखाच्या बरोबरच कुटुंब प्रमुख म्हणून महाराष्ट्राचं, हे सगळे जनता जाणते. आणि या कामाला कुठेतरी छेद बसावा म्हणून मंदिर मस्जिद, त्याच्याच बरोबर आता त्यांनी नवीन मुद्दा उचललेला आहे तो मंगळसूत्राचा. अशा प्रकारे काहीही बोलत राहायचं आणि आपल्या भारतीय जनतेला मूळ मुद्द्यांपासून भरकटत ठेवायचं, हेच भारतीय जनता पार्टी सातत्याने काम राहिलेलं आहे. आणि त्यामुळे आता भारतीय काही दूधपुळी राहिलेली नाहीये. यावेळेला लोकशाही आणि त्याचबरोबर आपली संविधान वाचवण्यासाठी सातत्यानं जनता आता रस्त्यावर यांना व्यवस्थित लोक
वैशालीताई आम्हाला दिलेली आहे. ही महिला आघाडी, महिला दिलेली आहे आम्हाला महाविकास आघाडीची. ते त्यांना पोहोचच आहे आणि आम्ही पोहोचूनच राहणार आहे. आणि हे सगळे करतायत, बॅनर बिनर लावतायत, ते हे आता या लावायला टाइम नाही. आचारसंहिता लावायचं नाही, आचारसंहितेला बॅनर लावतायत. हे बघा.
बोर्डवरती आता बॅनर लावून गेलेले आहे.
विचारतो, इथली की तुम्ही बॅनरबाजी अजून आम्हाला एक झेंडा लावून देत नाही आणि तुमची बॅनरबाजी चालू आहे इथं. बंद करा हे धंदे.
दरेकर आज जनसामान्यांचा जो अंडर करंट आहे, खूप स्ट्रॉंगली सगळी लोक उतरलेली आहेत आणि मशालच पुढे गेली पाहिजे हा जो सगळ्यांचा विचार आहे, याच्या अनुषंगाने आम्हाला वाटतं 1.5 ते 2 लाखाच्या मताधिक्याने वैशालीताई दरेकर निवडून येणार.
भाऊ भाऊ मतानी.
अबकी बार भाजपा तडीपार, अबकी बार मोदी तडीपार.
कल्याण लोकसभा मतदारसंघातील उबाठा गटातील महाविकास आघाडीचे उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचार रॅलीत युवा सेना नेते आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई व स्वतः वैशाली दरेकर उपस्थित होते. हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित. वैशालीताई दरेकर व वरुण सरदेसाई व आदित्य ठाकरे यांची मोठ्या संख्येने उपस्थिती आपल्याला इथं दिसत आहे.